नमस्कार. आज वसईमध्ये आयुक्त अनिल कुमार पवार ह्यांच्या घरी ईडीची धाड आलेली आहे. ह्यांच्या दुसऱ्या देखील मुंबई, नाशिक, पुणा येथील घरावर देखील ईडीने धाड टाकलेली आहे. या धाडीसोबत काही इंजिनियरच्या घरी देखील धाड आलेली आहे असं ऐक्यू आहे, परंतु अजून देखील आम्हाला त्यांची नावं कळली नाही. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या सोपारा येथील ज्या एकेचाळीस बिल्डिंग तुटलेल्या त्या बिल्डिंगच्या नंतर वसई विरार शहर महानगरपालिकेचे प्लॅनिंग ऑथॉरिटी रेड्डी यांच्या घरी देखील ईडीने धाड टाकलेली. त्यानंतर इंजिनियर नंतर ज्या ज्यांचे लिंक लागत गेले तसे तशा धाडी पडत गेल्या आणि आता तर आयुक्त ह्यांच्यावरती खुद्द धाड आलेली आहे. आयुक्तांना कालच वसई विरार शहर महानगरपालिकेतून पदमुक्त करण्यात आलं आणि त्यांचा सँडऑफ देखील करण्यात आला. आज त्यांना कोणत्याही प्रकारची कल्पना नसताना अचानक सकाळी ईडीची त्यांच्या घरी दस्तक दिली. ईडी ज्या वेळेला त्यांच्या घरी आली त्यावेळेला आयुक्तांच्या घराचं लॉक हे लॉक केलेलं होतं, दरवाजा हा बंद होता आणि हा दरवाजा बंद असल्यामुळे ईडीच्या पथकाने दोन तीन वेळा बेल वाजवली आणि दरवाजा उघडण्यासाठी आवाज देखील दिला, परंतु आतमधून कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळाला नसल्यामुळे ईडीच्या अधिकाऱ्यांनी ह्या ठिकाणी लॉक बाहेरून खोलून त्या ठिकाणी आतमध्ये एंट्री केली. त्यानंतर त्या घरामध्ये आता सर्च ऑपरेशन चालू आहे. इथे पोलिसांचा बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात लावलेला आलाय आणि आजूबाजूच्या लोकांना देखील एक माहीत पडलं नाही त्यांना की अचानक ह्या ठिकाणी ईडीची धाड कशी काय आली. परंतु वसई विरार शहर महानगरपालिकेचा जो काही झालेला घोटाळा आणि अधिकारी ह्यांनी आणि बिल्डर ह्यांच्या संगनमताने ज्या एकेचाळीस बिल्डिंग बनवल्या गेल्या, तोडल्या गेल्या, ह्याच्यामध्ये झालेला मोठा जो काही भ्रष्टाचार होता ह्याबद्दल नालासोपारा येथील गावडे ह्यांनी कंप्लेंट केलेली. त्यानंतर आता ह्या ठिकाणी संपूर्ण ठिकाणी एक एक अधिकाऱ्यांच्या चौकशीनंतर आता आयुक्तापर्यंत ईडी पोहोचलेली आहे. आता सर्च ऑपरेशन नंतर पुढे काय होते हे आपल्याला लवकरच माहीत पडेल. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे सह अब्दुल कलाम. नमस्कार.